आता एक विशेष बातमी पाहूया. राज्याच्या राजकारणात सध्या ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांच्या विरुद्ध भाजपाचे गिरीश महाजन यांच्यात चांगलाच कलगीतुरा रंगलाय. दोन्ही बाजूनी आरोप प्रत्यारोप आणि टोला प्रतिटोला पाहायला मिळतोय. पाहूया या संदर्भातील हा विशेष रिपोर्ट.
उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आहे, गट मला वाटतं आता जमीनदोस्त नेस्तनाबूत होण्याच्या मार्गावर आहे.
आणि शिवसेना संपवणं हे गिरीश महाजनच्या 10 पिढ्या उतरल्या तरी जमणार नाही.
ऐकलत? राज्याच्या राजकारणातील दोन प्रमुख पक्ष, सत्ताधारी आणि विरोधकातील प्रमुख नेत्यांमधली ही वादाची जुगलबंदी. मात्र सध्याच्या घडीला या दोघांमधून विस्तवही जायला तयार नाहीये. राऊत आणि महाजन एकेकाळी युतीची सत्ता असताना मांडीला मांडी लावलेले नेते आज एकमेकांना पाण्यात पाहतायत. याला निमित्त ठरलंय ते महाजनांचं नुकतंच केलेलं एक वक्तव्य आणि त्याला राऊतांनी दिलेलं सडेतोड प्रत्युत्तर.
उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आहे, हा गट मला वाटतं आता जमीनदोस्त नेस्तनाबूत होण्याच्या मार्गावर आहे. नाशिकला आता ते संघटनात्मक गोष्टीवर चर्चा करून गेले, त्यांच्याकडे तर तुम्ही बघा या 8 दिवसामध्ये कोण राहील कोण राहणार नाही म्हणून. त्या माणसाच्या बडबडीमुळे, त्या वागण्यामुळे सगळे लोक परेशान आहेत. मला वाटतं स्वतः उद्धवजी परेशान असतील, पण ते आउट ऑफ कंट्रोल झालेलं आहे, आउट ऑफ कंट्रोल झालेलं आहे काम यांचं. आणि म्हणून अशा या बडबडीमुळे हा सगळा पक्ष आता कधी म्हणजे मी सांगू शकत नाही, मला शब्द नाही त्यांच्याबद्दल, पण हा पक्ष संपवण्यासाठी मला असं वाटतं की संजय राऊत पुरेसे आहेत.
महाराष्ट्र संपवणारे जी शक्ती आहेत त्यातले हे गिरीश महाजन हस्तक आहेत, मराठी द्रोही, महाराष्ट्रद्रोही लोक आहेत. हे आम्हाला संपवणार. आमचा पक्ष एका पवित्र विचारांसाठी निर्माण झालेला पक्ष आहे, लक्षात. आणि शिवसेना संपवणं हे गिरीश महाजनच्या 10 पिढ्या उतरल्या तरी जमणार नाही.
राऊत महाजनांवरचा हा कलगीतुरा संपतो न संपतो तोच पुन्हा एकदा या दोघांमध्ये नवी जुगलबंदी रंगलीये. बुधवारच्या सामनातून महाजनांवर आक्षेपार्ह टीका करण्यात आली आहे. तर महाजनांच्या कार्यालयात बसून अभिषेक कौल नावाच्या इस्माच्या नजरेतून गेल्याशिवाय मदत आणि पुनर्वसनाची एकही फाईल पुढे सरकत नाही असा गंभीर आरोप संजय राऊतांनी लगावलाय.
Devendra Fadnavis यांनी जे त्यांच्या भोवती साधू संतांचं महामंडळ जमा केलं आहे त्यातले एक साधू संत गिरीश महाजन आहे. त्यालाही खरं म्हणजे काल ते कुंभमेळ्यानिमित्त साधू संतांची बैठक घेऊन अनेक साधू संतांच्या चरणस्पर्श करत होते. त्यांनी गिरीश महाजन, Eknath Shinde, प्रफुल्ल पटेल हे जे ईडी पीडित जे साधू संत आहेत त्यांच्या पाया पडायला पाहिजे.
या सगळ्यांमुळे त्यांना शिवसेना फुटीचा आनंद घेता आला, लक्षात घ्या, नाही त्यांची तपस्या कधी पूर्ण झाली नसती. गिरीश महाजन हे फडणवीस यांच्या मंत्रिमंडळातले अत्यंत भ्रष्ट मंत्री आहेत.
मी ऐकलं ते मला नाचा वगैरे म्हणतात, ठीक आहे, मी शिवजयंती असली की निश्चित तिथे लेझिम खेळतो, ढोल वाजवतो, नाचतो. आंबेडकर जयंतीला आपण पाहिलं प्रत्येकाला मी लेझिम खेळतो आहे ना. श्रीरामनवमीला सुद्धा आपण बघितलं असेल मी भगवा झेंडा घेऊन नाचतो. यात वावगं काय, यात वावगं काय? आणि मी जर म्हटलं की तुमच्याकडच्या लग्नामध्ये कोण कोण नाचलं तर मग तुम्ही त्यांना काय म्हणणार? माझ्याकडे क्लिप आहे ना, तसं आपल्याला चालेल का? पण मी इतक्या खालच्या थराला जाणार नाही, माझी जीभ अशी कधी घसरत नाही आणि म्हणून मला वाटतं नैराश्येतून हे बोलतायत.
मिनी विधानसभा असं संबोधलं जाणाऱ्या राज्यातील महानगरपालिकांच्या निवडणुकांचे पडघम नुकतेच वाजलेत. त्यामुळं मुख्य निवडणुकीच्या प्रचाराआधीच आरोप प्रत्यारोपांची राळ उठलीय आणि येणाऱ्या निवडणुकीत काय काय पाहायला मिळणार आहे जणू त्याचीच ही रंगीत तालीमच आहे असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही. Bureau report, Jai Maharashtra news, Mumbai.